नमस्कार तहसीलदार साहेब आपल्याकडं महाराष्ट्रातलं सगळ्यात जास्तीत जास्त ऊस झालेला आहे कळलं का आणि मग तिथं माझ्या कानावर तक्रारी आणली की हे गट वगळला तो गण वगळला सरसगट सरसगट सर पंचनामे करायचे लक्षात घ्या सरसकट एकही गट एकही गण वगळायचा नाही एकही एक गाव वगळायचं नाही आणि एकही गट नंबर वगळायचा नाही लक्षात आम्ही वरती एक मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री अशा आम्ही बोलून तिथं ठरवू काय करायचंय पण पंचनाम्यातनं तुमच्या स्तरावरती एकही गाव वगळायचं नाही अलग लक्षात येस खाली सूचना द्या आणि जर खाली कुणी जाणून बुजून करत असेल तर त्याचा रिव्यू घ्या तुम्ही ठीक आहे ओके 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 मराठी चॅनलला सबस्क्राईब करा बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका